अरे दिसनाच काय. अयो. हे बघा कुटीवाला, अय कुटीवाल्या. गावाकडचा नजारा खतरनाक नजारा आहे, खतरनाक गावाकडचा. अय पोऱ्या अय. तर मित्रांनो, हे आहे सच्ची भाव वस्तू. वाचा वाचा बोलत आणि याच्यात दिसतात तुम्ही. ओ, दोन शब्द बोला ना सकाळ सकाळ देवा धर्माचे अण्णा. ते बघ, त्यांचं चाललंय नियोजन. हो, यांना यांना म्हणा ना, लाईक करा म्हणा. हा, तुम्ही खाली चालले का?
लागत माझा.
आपल्या ऑडियन्सला सांग काहीतरी.
हा.
दोन शब्द, तुला कसं वाटलं लग्न आपलं झालेलं?
भारी झालं, चांगलं झालं. तुला येऊन दिलं का तिथे?
थोडं.
तिकडं.
हा, तुला करमलं तिथं गेल्यावर?
मला जायचं नव्हतं आता बरं का. दम लागत आहे, पण ती म्हणली, ये बाई, तुला कवा कोण आणायचं? नाण्याच्या गाडीत ये. तर जायचं पोट नाण्या तुला जर आला का काय?
जर नाही माझी होत उरली थंडीने.
तुला
लय थंडी आहे इकडं काय? थंडी लय.
छक ते पाय खाली.
बिबटे दिसले का तुला इकडे बिबटे?
नाही बाबा.
हा, त्यांना सांगलंय बिबटे.
कोणाला?
आमच्या गावात.
कोणाला सांगू?
माझी ऑडियन्स आहेत 72 लोक आहेत. अय बाई.
नाण्या तुमच्या लग्नाबद्दल जगेल का नाही?
जगती तो माझ्या लग्नापुरतं मित्रांनो.
काही नाही सांगता. आता बीपी वाढायला लागली मला. सुनी गेल्यापासून जास्त कष्ट व्हायला लागले.
कॅमेऱ्यात रडलं येत.
रडायला येत नाही नाण्या. कॅमेऱ्यात रडायला येत नाही ना का? पण तिला बाया रानात गेल्या ना, बाई चेपली का, बाई खाल्लं.
मोठे बोल ना थोडंसं.
आता कोण म्हणेन मला, कोण खाल्लं का, पाणी पिली का, चे पिली का, असं कोण म्हणेन रे?
नाही नाही, आपले लाडकी लाडकी होती घरची.
सगळ्याची खर्च लागली.
हा, अरे जाय बाईचं जरा इंट्रोडक्शन घेतोय मी, दोन शब्द.
करू बंद आता बाई. तुला बोलायचं यांना मग लाईक म्हणा, लाईक करा. यांना म्हण, यांना म्हण लाईक करा.
लाईक करा बाबा.
असं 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 लाईक करा. असं म्हण ना, लाईक कर. अरे खरंच माझ्या विषय नाही, म्हणजे मेहनत करतोय मी दिवसभर त्याच्यावर आहे. त्यांना म्हणा लाईक कर, लाईक करा मित्रांनो आणि फॉलो करा.
लाईक करा, लाईक फॉलो करा म्हणते मी.
गुड मॉर्निंग होते ना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो पाहू शकता इथं गावाचं रान. आपण चाललोय मोटर चालू करायला. इच्छा यायला गावाकडचे रस्ते बी ह्यांगाडलेत पार. कापूस बघा निम्मा उपटून यायला आंब्याचं झाड आहे बघा. अरे तुम्हाला दाखवत आता सोलरवर मोटर बसवलेली. हा सरकारी योजना आला सुट्टी नाही, फुकाट भेटले की घेऊन टाकायचं सगळं. हे बघा, हे आमचं जुनं टपडं का म्हणते त्याच्या स्टार्टर ते ठेवायचो आम्ही. हे बोर आहे आणि सोलार प्लेट. हे बघा मस्त खतरनाक नियोजन आहे. आता इथं मला कळा ना की नेमकं कुठून चालू करावा. कसं उघडायचं? कुठून चालू करायचं हे काहीच कळा ना भाऊ. मित्रांनो चालू करायचं बटनच मला सापडा ना अजून. तुमच्याकडे बी असा काही मोटर असेल तर. मित्रांनो आता काय डोकं चाला ना, कुठून चालू करायचं. हा इथं खाली बटन आहे. हा इकडं ऑन झाली मोटरीचा. काय अजून आवाज आहे ना, आपण पाहू पाणी येतंय का.
झाली बरं का चालू. हे बघ, इथून बी थोडं थोडं पाणी गायला लागलंय, दिसत असन. हे बघा, आवाज येत असन. फायनली पाणी आलंय, हे बघा. तर चला, आता आपण आपली गाडी धुवायची, त्यासाठी एवढी मेहनत चालू आहे. तर चला पाहू, गाडी धुतानी तुम्हाला दाखवतो.
लय उशीर झाला.
एकदा म्हणा ना.
चांगलं.
म्हणा.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
सगळे सगळे म्हणा ना. येडं, अरे काय खाली गेली. हा, म्हण येडं.
येडोबाच्या नावानं चांगलं.
अजून?
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
म्हणून यांनी तासभर थांबिले.
बघा, लोक एवढे काम करतात आणि आम्ही बिनलाजेवानी फिरतोय आणि आमच्या संग आमच्या आया फिरत्यात. बघा ती, बघा आमची मधली म्हातारी. बघा थोडस एकदम आमच्या आजीकडे बिंगवा, कॅमेरामॅन, आमच्या आजीकडे बिंगवा. बघा आमची आजी काय सुंदर, ते चष्मा आणि ती हक हक छाप. बघा छाप आजीची, काय क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. एवढी मोठी टिकली. अरे वाकडं तोंड केलं बाईनी. तर पाहू शकता आमच्या गावचा रस्ता. इथं थोडासा सुंदर दिसतोय तुम्हाला मोबाईल मध्ये, पण एवढा.